राम राम मंडळी मंडळी आज होतं आहे कटफळ केसरी दोन हजार पंचवीसचं मैदान. हे मैदान अं, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार आहे. या मैदानात अ, प्रथम बक्षीस दीड लाख आहे. तर या मैदानात अ, बकासुरचा पायरा कोणता? कोण म्हणताय मथुर असेल तर कोण म्हणताय बलमा असेल, पण मथुरा आणि बलमाचा पायरा फिक्स झाला आहे. हे दोन्ही पण नाही तर अ, पायरा कोण? तर मग अ, बकासुरचा पायरा असू शकतो घोटचा छोटा सर्जा आणि घोटचा सर सर्जा हा पायरा असण्याची अ, शक्यता कमी आहे. त्यानंतर असू शकतो पोपटराव, बारामतीचा पोपटराव. तर हो मित्रांनो, बकासुरचा फिक्स प पायरा आहे बारामतीचा पोपटराव. हे मै अ, कटफळ केसरी मैदान बारामतीजवळ असणार आहे आणि बकासुरचा पायरा अ, जास्त करून ज्या ठिकाणी मैदान आहे त्या त्या भागातीलच पायरा असतो. त्यामुळे बकासुरचा पायरा फिक्स पायरा असण्याची दाट शक्यता आहे बारामतीचा पोपटराव. ही गाडी याच्या आधीसुद्धा पळालेली आहे. पोपटरावसुद्धा चांगलाच पळतो. तर मग बघूया आज पायरा नक्की कोण कोण असेल. मैदान थोड्याच वेळात चालू होईल. पण मित्रांनो, जास्त करून मागणी होती की अ, म्हणजे अ, जास्त लोकांची इच्छा आहे की बकासुरचा पायरा वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी अ, पंचमहिंद केसरी सर्जा असावा. मो पल्ला मोठा आहे. मोठा पल्ला असल्यामुळे पंचमहिंद हिंद केसरी सर्जा अस अस असावा असे अ, बऱ्याच जणांची इच्छा आहे. तर बघूया यापैकी कोणता पायरा अस अ- असेल का याच्या व्यतिरिक्त कोण दुसरा कोणता असेल हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं आहे बकासुरचा पायरा कोण असावा हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया कटफळ केसरी या मैदानात. थोड्याच वेळात मैदान चालू होईल.